नमस्कार मैत्रिणींनो, Manju Creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मिक्स डाळींची भजी ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग मी एक वाटी छोटी वाटी भरून तांदूळ घेतले आहे, एक छोटी वाटी भरून मुगाची डाळ घेतली आहे आणि त्याच वाटीने उडदाची डाळ घ्यायची आहे आपल्याला. उडदाची डाळ घेतली आहे आणि एक वाटीभर चणा डाळ घेतलेली आहे. एक वाटी भरून आपण चणा डाळ घेऊया. आणि आता हे सर्व डाळी आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायच्या. आता या सर्व डाळी आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून पाच सहा तासासाठी भिजत ठेवायच्या आहे. चला तर मग आपण हे डाळी धुवून पाच सहा तासासाठी भिजत ठेवूया. आता आपण या डाळी भिजत ठेवलेल्या आहे. आता स्वच्छ धुवून आपल्याला या डाळी भिजत आता आपण आपल्या ह्या डाळी भिजल्या भिजलेल्या आहेत. आता आपण हे एका चाळणीमध्ये त्या ओतून त्याचं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता चला तर मग आपण आता हे सर्व पाणी काढून घेऊया. आता या चाळणीमध्ये मी ते ओतून सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. चला तर मग आपण आता हे मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सर्व डाळी टाकलेले आहेत आणि आता त्यामध्ये आपल्याला थोडासा आल्याचा तुकडा टाकला आहे आणि कोथिंबीर टाकली. कोथिंबीर ही आपल्याला काड्यांसहित टाकायची आहे. कोथिंबीर टाकली आणि दोन तीन मिर हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आणि आता त्यामध्ये अजून काही मसाले आपण टाकून एक चमचा बडीशोप टाकली आहे मी त्यामध्ये आणि एक चमचा बडीशोप, एक चमचा धने आणि एक चमचा भरून जिरे टाकायचे आहे आपल्याला. आता हे तिन्ही मसाले टाकल्यानंतर धने, जिरे आणि बडीशोप टाकायची आणि आता याच्यामध्ये थोडं मीठ टाकून आपण मीठ आणि हळद टाकून घ्यायची आहे. आता मी हळद टाकली आहे आणि मीठ टाकून आपल्याला आता हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आणि मिक्सरला लावल्यानंतर थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही, त्यामुळं भजी अगदी कुरकुरीत होतात. तर बघा मैत्रिणींनो, आता आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता गॅसवर आपण तेल गरम करायला ठेवूया. चला मग आपण आता तेल गरम करायला ठेवून घेऊया.
आता आपलं तेल गरम झालं आहे आणि त्यामध्ये अगदी छोटे छोटे भजे आपल्याला टाकायचे आहेत. ते भजे हे फुलून येतात, त्यामुळं छोट्याचे मोठे होतात, त्यामुळे आपण अगदी छोटे छोटे भजे तेलामध्ये सोडायचे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण हे भजे गॅसवर तेल गरम झाले आहे, त्यामध्ये आपण छोटी छोटी भजी काढून घेऊया. चला तर मग आपण आता ही भजी गॅसवर टाकलेली आहेत. आता आपण चला आता आपण गॅसवर भजी टाकून घेतलेली आहेत. आता आपण त्यामध्ये आता आपली भजी तयार होतात तोपर्यंत आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे त्या भज्याबरोबर खाण्यासाठी. आता आपण एक चटणी तयार करून घेऊया. चला तर मग मी एक छोटे वाटीमध्ये शेंगदाणे भिजत टाकले होते अर्धा तासापूर्वी. आता अर्धा तासानंतर आपण आता हे शेंगदाण्याची चटणी करून घेऊया. याच्याबरोबर पुदिन्याची चटणी छान लागते, पण माझ्याकडं पुदिना नव्हता, त्यामुळं मी शेंगदाण्याची चटणी केली. आता आपण हे शेंगदाणे वाटीत भिजत टाकले आहे. आता यामध्ये या शेंगदाण्यामध्ये आता मी काय काय टाकते हे तुम्ही बघा. आता हे शेंगदाण्यामध्ये आपण मिरची आणि कोथिंबीर आणि जिरे टाकून घेऊया. मिरची, कोथिंबीर, जिरे टाकायची आणि आपण ही मिक्सरला लावून घेऊया. तर बघा आता त्यामध्ये मीठ आणि मीठ टाकून घेऊ आणि मिक्सरला लावून घेऊया. तर चला मैत्रिणींनो, आता आपण ही चटणी मिक्सरला लावून घेऊया, तोपर्यंत आपले भजे तयार होतात. तर आता ही आपली चटणी रेडी झाली आहे. आता मी ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. चला तर मग आता आपली भजी पण रेडी झाली आहेत. आता बघा अशा प्रकारे आता ही आपली अगदी कुरकुरीत ही भजी तयार होतात. मी ती सर्विंग प्लेटमध्ये चटणीबरोबर सर्व केलेली आहे. तुम्हाला लागलं तर त्याबरोबर टमाटा केचप वगैरे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे आता ही आपली भजी रेडी झाली आहे. अगदी कुरकुरीत आणि टेस्टला पण खूप सुंदर लागते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.